महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी भुदरगड तालुक्याच्या विकासासाठी एक पाऊल पुढे टाकत आकुर्डे या ठिकाणी शरद सहकारी सूतगिरणीची नवीन इमारत उभारणीला सुरुवात केली आहे. हा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर राधानगरी, भुदरगड, आजरा आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील अनेक युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. तसेच या युवकांशी संलग्न असणारे त्यांचे कुटुंबीय यांना देखील याचा अप्रत्यक्षपणे लाभ होणार आहे. म्हणूनच ही सूतगिरण लवकरात लवकर उभी राहावी यासाठी मंत्री आबिटकर या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. या पार्श्वभूमीवर शरद सहकारी सूतगिरणीसाठी त्यांनी संचालकांची निवड केली आहे. यामध्ये येणीगावचे सुपुत्र आनंद बळवंत पाटील सर यांची सूतगिरणीवरती संचालकपदी निवड केली आहे. नामदार प्रकाश आबिटकर यांनी दिलेल्या नव्या जबाबदारीबद्दल संजय आनंद पाटील यांनी मंत्री आबिटकर तसेच जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळाचे आभार मानले. तसेच आगामी काळात दिलेली जबाबदारी योग्य रीतीनं पार पाडून नामदार आबिटकर यांच्या स्वप्नपूर्तीचे साक्षीदार होऊ असं आनंद पाटील यांनी सांगितलं. तसेच सध्या शरद सहकारी सूतगिरणीचा प्रकल्प हा 12,500 जात्यांचा असून भविष्य काळामध्ये तो 25,000 जात्यांच्या गिरण करण्याचं नियोजन असल्याचं सांगत त्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीनं आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी आपण आग्रही असू असं देखील पाटील यांनी सांगितलं. या प्रकल्पामुळे पंचक्रोशीतील युवा उद्योजक, छोटे मोठे उद्योजक, ट्रान्सपोर्ट, हॉटेल व्यावसायिक, गाडीचालक व यावर अवलंबून असणारे अनेकांना फायदा होणार असल्यामुळं पंचक्रोशीतील अनेकांचं लक्ष या सूतगिरणीच्या प्रोजेक्टकडे लागलं आहे. दरम्यान आनंद बळवंत पाटील सर यांची शरद सहकारी सूतगिरणीच्या संचालकपदी निवड झाल्यानंतर त्यांच्यावर समाजातील विविध स्तरावरून कौतुकाचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, मी आनंद बळवंत पाटील, राहणार सोळांकूर. माझी शरद सहकारी सूतगिरण आकुर्डे या गिरणीच्या संचालकपदी माझी निवड झाल्याबद्दल मी नामदार कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर साहेब यांचे मी आभार मानतो. तसेच आमच्या सूतगिरणीचे मार्गदर्शक व संचालक आणि सूतगिरणीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांचं मी आभार मानतो. तसेच आमचे मार्गदर्शक KDC बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर सर व शरद सहकारी सूतगिरणीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक यांचं मी आभार मानतो. तसेच पालकमंत्री आबिटकर साहेब यांच्या संकल्पनेतून उभारलेला हा प्रोजेक्ट, या प्रोजेक्टसाठी हा प्रोजेक्ट लवकरच पूर्ण होईल आणि त्यासाठी लागणारे युवकांना उद्योग हा जवळजवळ 700 ते 800 युवकांना उद्योग मिळणार आहे आणि हा प्रोजेक्ट साधारण वर्षभरामध्ये चांगल्याच रीतीने पूर्ण होणार आहे. हा प्रोजेक्ट संपूर्ण राज्यभरामध्ये कसा मोठा होईल यासाठी आमचे संचालक मंडळ प्रयत्नशील राहील.